नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण गोविंद लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत गोकुळाष्टमी निमित्त. तर आता आपण इथं साहित्य पाहूया. तर इथे पोहे घेतलेले आहेत दोन कप, खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं एक कप घेतलेलं आहे, दाण्याचं भाजलेल्या दाण्याचं कूट आपल्याला एक वाटी लागेल, गूळ पण आपण एक वाटी घेतला आहे, बदाम घेतलेत अर्धी वाटी, खसखस दोन चमचे, तीळ दोन चमचे आणि काजूसुद्धा आपल्याला अर्धी वाटी घ्यायची आहेत. तर आता आपल्याला हे सर्व साहित्य आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण लवकर रेसिपीला सुरुवात करणार आहे. आणि इथं आपल्याला आता तूप पण लागेल, साजूक तूप आणि वेलची पावडर. इथं कढई घेतलेली आहे, कढई छान गरम झाली आहे. आता आपल्याला खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं टाकूया त्याच्यामध्ये, छान गोल्डन ब्राऊन होस्तोवर आपल्याला करून घ्यायचंय. जास्त काळा पण करायचं नाहीये. शकता जसं आपण डिंकाच्या लाडूचं पाहिलं तसं मधल्या वेळेत पण तुम्ही करू शकता. आता हे आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होस्तोवर परतून घ्यायचंय. पाहू शकता तुम्ही इथे मी छान गोल्डन ब्राऊन करून घेतलेलं आहे खोबरं. आता हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये, सगळं काढून घ्यायचंय. आता इथं खोबरं काढून घेतलेलं आहे. आता आपण तूप घालूया कढईमध्ये, साजूक तूप दोन चमचे घालते मोठे मी. आणि त्याच्यात आपण पोहे छान क्रिस्पी होस्तोवर परतून घेणार आहोत. छान असे मिक्स कुरकुरीत झाले पाहिजे, छान परतून घेऊया. शकताय मस्त आपलं पोहे छान तुपावर छान भाजून झालेले आहेत, पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. आता मी काढून घेतेय. छान असे कुरकुरीत झालेले आणि थंड करून आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता हे काढून घेऊ. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचंय. तूप घालूया एक चमचा. त्याच्यावर आपल्याला आता बदाम घालायचे, चांगले तुपावर परतून घ्यायचे.
आता त्यात काजू घालूया. काजू पण छान आपल्याला परतून घ्यायचे. छान आपण असलेला थोडंसं एक पाच दहा मिनिट आपण ठेवणार आहोत. त्याच्यात आता आपल्याला खसखस घालायची दोन चमचे, तीळ पण घालायचे दोन चमचे आणि हे छान भाजून घ्यायचे. खूप छान होतात हे लाडू, गोविंद लाडू. आता एखाद दोन मिनिट आपल्याला छान परतायचे आणि हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला काढून घ्यायचे. अजून तूप जास्त प्रमाणात असेल ना तर लाडू खूप छान होतात, त्यामुळे तूप टाकताना कंजूसी करू नका. आता आपण एखाद दोन मिनिटं ठेवूया. काजू बदाम छान आपण परतून झालेला आहे, तीळ खसखस. आता आपण हे थंड करून आपण मिक्सरला वाटून घेऊया. आपण इथं पोहे, काजू, बदाम हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण पाक तयार करणार आहोत. त्याच्यात तूप घालायचं आहे एक मोठा चमचा आणि आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, मस्त लागेल. तूप जरा थोडं जास्तच घाला, खूप छान होतात लाडू. आता इथे मी गूळ घालणार आहे. प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे छान वितळून घ्यायचं आहे, बारीकच गॅस करायचा. आता आपण एक हात दोन मिनिट आपण परतून घेऊया तुपावर. तर तुम्ही इथं गूळ आपल्याला वितळ वितळायला लागलेला आहे गूळ. आता आपण गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीयेत, छान असं स्प्रेड करायचंय. आता एक हात दोन मिनिट आपण अजून परतून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे मस्त वितळलेला आहे गूळ. आता आपण सगळं मिश्रण त्याच्यात घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला घालायचं आहे. गॅस बारीकच करायचा आहे, अजिबात मोठा ठेवायचा नाहीये. आणि आता बंद करायचा एक दोन मिनिटांनी. तर छान मिक्स झालं पाहिजे.
वेलची पावडर घालूया, दोन चमचे घालायचे आहे वेलची पावडर. जायफळ पण आहे याच्यामध्ये. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड झालं की लगेच आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. जास्त थंड झालं तर वळता येणार नाही, जास्त गार नाही करायचे. काढूया. इथे पाहू शकता मी डिशमध्ये काढून घेतलेले आहेत, गरमच आहे. आता आपल्याला मनुके टाकायचे त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही लाडूच्या वरती सुद्धा लावू शकता कसंही. मी यातच टाकणार आहे. आणि आता आपल्याला लाडू वळवून घ्यायचे, आता आपण वळवून घेऊया. लगेच पटकन वळल्या जातात, काही वेळ लागत नाही, काही नाही. तुम्हाला कसे छोटे मोठे हवे असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पाहू शकता तुम्ही इथे मस्त लाडू वळला गेलाय. तसंच दुसरा दाखवते. पाहू शकता तुम्ही, असे मी आता करून घेणार आहे. पाहू शकता इथे लाडू झालेले आहेत. आता मी काढून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही इथे मस्त आपले गोविंद लाडू तयार झालेले आहेत. खूप छान दिसत आहेत, टेम्पटिंग एकदम. आपण हे आपण कधी पण खाऊ शकतो, प्रवासाला नेऊन घेऊ शकतो. लहान मुलांना डब्याला पण तुम्ही देऊ शकता. लहान मुलं ड्रायफ्रूट्स खात नाही, तुम्ही या पद्धतीने जरी केलं तरी ते ते मुलांना देऊ शकतात. बाकीचं कटलेट वगैरे तर ते आहेच, कटलेट दुसरं काय तुम्ही करता ते, पण लाडू पण तुम्ही ह्या पद्धतीने केले ना तर खूपच छान मस्त झालेत आपले लाडू. पाहू शकता तुम्ही, मस्त एकदम छान वास पण येतोय. तर आता आपला अष्टमीचे गोविंद लाडू रे-, रेडी झालेले आहेत. तर आता आपण प्रसाद म्हणून दाखवू शकतो. तर रे-, रेसिपी आवडल्या असल्यास रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.